<laughs> हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एक स्पेशल ब्लॉग. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. तर माझ्या शॉर्टवर किंवा रीलवर खूप जणांनी कॉमेंट केलेलं की हे खाऊन बघा, कारण की मला खूप खायला आवडतं, तर हे खाऊन बघा. म्हणून मी चॅलेंज घेतलंय jolo chip खाण्याचं. मला खूप भीती वाटते, त्याच्यासाठी मी थोडंसं प्रिपरेशन पण केलंय. मी कोल्ड कॉफी ऑर्डर करून ठेवली आहे, मी दही भात ऑर्डर करून दही भात बनवून ठेवलाय ऑर्डर. मी इतकी घाबरली आहे ना की मला कळत नाहीये काय चाललंय. पण खूप ऐकलं होतं याबद्दल आणि खूप व्लॉग्स पाहिलेले मी, खूप जणांचे व्हिडिओज पाहिलेल्या, खूप रिॲक्शन्स पाहिलेल्या, ते बघून मला थोडीशी भीती वाटते. पण एवढी मी खादाड आहे तर हे ट्राय करायला तर हवंच ना, म्हणून फक्त तुमच्यासाठी मी हे ट्राय करते. तर मी आधी हे ओपन करते आणि एक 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 गोष्टी काय आहेत मला ॲक्च्युली अजिबात माहीत नाही याच्यामधून काय निघणार आहे. व्लॉगमध्ये पाहिलं होतं मी, पण आता स्वतः करताना थोडी भीती वाटते. बरं, हे सुरू करण्याच्या आधी मी दाखवते, मी कोणताही मेकअप नाही लावलेला, फक्त मी निविया लावली आहे. कारण मला असं झालं की मेकअप केला आणि म्हणजे काजळ जरी लावलं तर ते खाली आलं तर ते खूप घाण दिसेल आणि मी खूप भयानक दिसेन. त्यासाठी मी चेहऱ्याला काहीच मेकअप किंवा काहीच लावलेलं नाहीये. तुम्ही बघू शकता, फक्त निविया लावलेली आहे मी आणि लिप बाम लावलेला आहे. That's it. आणि आता मी हे ट्राय करणार आहे. मी आधी ओपन करते की काय असेल बाबा हे ओपन. अच्छा, इथे असं सील आहे. बापरे, खूप भीती वाटते मला, उगाच पण वाटतेय मला. खूप लोकांच्या अशा रिॲक्शन असतात, किती मोठ्याने ओरड ओरडून बोलतेस ग, किती आवाज थोडा कमी ठेवत जा. कशाला, मला असं आवडत बोलायला, मग मी बोलणार ना, काय तुम्ही. एनिवेज, बडबड नको आता. उह, या साईडने पण आहे. ई एवढूस पॅकेट आहे आणि त्याच्यामध्ये पण मला असं वाटतं की हे निम्मच आहे. ओ गॉड, ठीक आहे, खाऊन बघते मी आता. बरं, याच्यावरही काहीही इन्स्ट्रक्शन्स दिलेले नाही आहेत. हां, असं हे दिसतंय. Fear the reaper, fear the reaper. Okay, बघूया खाऊन. बरं, हे काहीतरी पाच मिनिटाचं काहीतरी याच्यामध्ये चॅलेंज असतं. ओ गॉड, हे आता निघत पण नाही. ओ, निघतंय.
याचा ना नाचोस खातो ना तसा वास आहे याचा. गुड. आणि हे असं दिसतंय, दिसतंय का तुम्हाला? देवा, ओम श्री साईनाथाय नमः. ओ गॉड, मला खूप भीती वाटते. Let's try this. संपलं, याच्यात काही नाहीये. आणि ओह, घेऊन येते मी. कानातून धूर येईल माझ्या.
हां, ठीक आहे. मी लक्ष डायव्हर्ट केल्यावर मला काही फार आता जाणवत नाहीये, म्हणजे पोटात जाणवत आहे पण इथे नाही जाणवत आहे. हां, ठीक आहे, म्हणजे एवढं तर मी खाऊ शकते, फक्त पोटात आता थोडा त्रास होतोय. मी आईस मोका मागवलंय सी सी डी मधून. ठीक आहे. हां, हम्म. पोटात थोडा त्रास होतोय. हम्म. पण जिभेचं माझं झालं. ओके. हां, फॉर ॲटलिस्ट आता एक मिनिट.
याचा रिव्ह्यू द्यायचा झाला ना तर एक एक ते दोन मिनिटासाठी खूप बर्न होतं, बर्निंग सेन्सेशन असतं, म्हणजे खूप हाय लेवलला आत्ताही आहे, पण I can bear it. हां, आणि आपलं नाचोचे चिप्स असतात त्याच्यासारखं होतं, फक्त खूप स्पायसी होतं. खाल्ल्या खाल्ल्या मला हिट झालं आणि डोळ्यातून पाणी आलेलं, नाकातून पाणी येत होतं, तोंडामध्ये it was like fire. पण आता ओके, आता मी बोलू शकते. आता ऑलमोस्ट पाच मिनिटं होऊन गेलेली आहेत. So yeah, it was good, म्हणजे फन आहे. ह्याच्यावरून याच्यावरून मला कळतं की मी जास्त तिखट खाऊ शकते. हां, ठीक आहे, I can bear this. So anyways, कसा वाटला हा आजचा व्लॉग मला प्लीज सांगा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. <clears throat> मी तुमच्या सांगण्यावरून jolo chip try केलेत आणि मला खूप मजा आली. वेगळं काहीतरी ट्राय करण्यासारखं होतं आणि आपला एक्स्ट्रीम तिखट ठेचा असतो ना, त्या झोनमध्ये हे आहे, पण हे बेअर करू शकतं. थोडंसं फॅन्सी आहे काहीतरी, पण मला मजा आली खाऊन. त्यामुळे मी असंच अजून काय काय करण्याचा प्रयत्न करणार आहे. सॉरी, मला खूप काही सुचत नाहीये, कारण की तिखट लागल्यामुळे मला थोडंसं असं असं होतंय. तर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स द्या, म्हणजे मी आणखीन असे बरेच व्हिडिओ करू शकेन, वेगवेगळे चॅलेंजेस घेऊ शकेन. आणि अजूनही Instagramला फॉलो करत नसाल तर नक्की फॉलो करा. तुम्हाला माझे व्लॉग्स कसे वाटतात हे प्लीज सांगा, मला डी एम करा Instagramवर आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.